तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
उल्हासनगरमधील मराठा समाजाने उल्हासनगरचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार ओमी कलानी यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना केलेल्या आव्हानानंतर हा पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. शहरातील मराठा समाजाने ओमी कलानी यांना पाठिंब्याचं लेखी पत्र दिलं असून त्यांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचं आव्हान मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
उल्हासनगर शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून जेवढे मराठा या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आमची संस्था मराठा विकास सामाजिक संस्था कार्य करीत आहे. आणि जरांगे साहेबांनी आपले उमेदवार उभे न केल्यामुळं त्यांनी जाहीर केलं होतं की तुमच्या विभागामध्ये मराठा समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जे उमेदवार तुम्हाला साथ देतील त्यांना आपण पाठिंबा द्यावा. अशा प्रकारचा त्यांचा आदेश जो आहे तो आदेश आम्ही शिरसावंद्य मानून या ठिकाणी आम्ही ओमी कलानी यांना जे महाविकास आघाडीतर्फे ते उमेदवार म्हणून विधानसभेला उभे आहेत, या आमच्या संस्थेतर्फे, मराठा विकास सामाजिक संस्थेतर्फे त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत. आणि त्या शहरातील जे मराठा बांधव आहेत त्यांनाही आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी ओमी कलानी यांना बहुमताने निवडून देण्यासाठी आपलं मत द्यावं आणि त्यांना निवडून आणावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.